अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज जमलेले आपले सगळे शिवसैनिक आणि सगळ्यात जास्त जर शिवसेनेच्या मागे जी मोठी फळी आणि मोठी ताकद असेल ती आपली सगळी महिला रणरागिणी. तरी आज संख्या थोडी कमी आहे, कारण आपल्या बऱ्याचशा महिला आता देखील प्रचार चालू आहे आपला आपल्या आपल्या विद्यार्थ्यांचा. आपले हे समोर दिसत आहेत दोन रांगेमध्ये आपले एकोणपन्नास ते एकोणपन्नास विद्यार्थी परीक्षेला जायला तयार झालेले आहेत. मागील पाच वर्ष सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, फक्त आता पेपर यायची वाट बघतायत. मला वाटतं समोर अजून फक्त पंचवीसच विद्यार्थी तयार आहेत, कारण वामनदादाकडे तसे भरपूर प्रस्ताव येत आहेत. खरं तर आपण पाच वर्ष आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, कोणी आपले जे पदाधिकारी, आपले कार्यकर्ते आज जे सामोरे जाणार आहेत सगळे नगरसेवक पदासाठी, त्यांनी खरोखर मागील पाच वर्ष एवढं काम केलेलं आहे. आपला कोणीही जो पदाधिकारी, नेता कुठलाही संकट प्रसंगी सगळ्यात पहिला धावून जातो तो आपला शिवसेनेचा नेता असतो, तो आपला शिवसेनेचा पदाधिकारी असतो, तो आपला शिवसेनेचा कार्यकर्ता असतो. आणि अशा वेळेला सगळ्या नागरिकांना पहिली आठवण होते ती आपल्या शिवसैनिकाची. कारण की आपल्या गल्लीमध्ये कुठल्या, आपल्या बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारचं काम असून द्या, ड्रेनेज लाईन खराब झालेली असून द्या, कचरा गाडी आलेली नसून द्या, लाईटचा प्रॉब्लेम असून द्या, सगळ्यात पहिली जर आठवण कोणाला येत असेल तर ती आपल्या शिवसैनिकांची असते. कारण शिवसैनिक हा प्रत्येक बिल्डिंगमध्ये, आपल्या बदलापूरच्या सगळ्या इमारतीमध्ये प्रत्येक बिल्डिंगमध्ये बघाल, जरी तिकडे आपल्या विरोधी पक्षांचे नगरसेवक असतील, त्या विभागात देखील आपल्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये दोन शिवसैनिक असतील की नाही, आणि आपल्या महिला देखील असतील. तर एवढा आपला अभ्यास झालेला आहे आणि आज आपण त्या नगरपालिकेच्या निवडणुकींना सामोरे जाणार आहोत. मागील पाच वर्ष आपल्या वामनदादांनी पाच वर्षापूर्वी जे उमेदवार डिक्लेअर केले होते त्यातील एकाच दुसरा उमेदवार बदली झालेला, बाकी एकोणपन्नास ते एकोणपन्नास उमेदवार जे पाच वर्षापूर्वी आपण डिक्लेअर केले होते तेच आहेत. आणि मागील पाच वर्षापासून एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रॅटेजी आखलेली आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि त्यांच्या सोबतीला आपले शिवसेनेचे गटनेते श्रीधरजी पाटील साहेब या दोघांनी मिळून आपल्या बदलापूरमधील जे शिवसैनिक आहेत, जे नेते आहेत, निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, कशा प्रकारे सामोरे जायचे आहे त्यांचा सगळा गृहपाठ करून घेतला होता. त्यामुळे मला वाटत नाही आपल्याला आता या निवडणुकीला जास्त कुठलाही पेपर आला तरी जड जाणार असं वाटत नाही, कारण की आपण सगळ्यांनी त्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आता आपल्या इथे बरेच वक्ते बसलेले आहेत, त्यांची देखील भाषणं होणार आहेत. त्याचबरोबर आज भरपूर आपल्या इथे पक्षप्रवेश होणार आहे. आपण पक्षप्रवेश करत असताना फक्त आपल्याला कोणाला पक्षात घ्यायचं म्हणून घेत नसतो. एक चांगला सुसंस्कृत, एक चांगले ज्यांची समाजामध्ये ओळख आहे, समाजामध्ये नाव आहे, समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर ज्यांनी काम केलेलं आहे, अशा चांगल्या प्रकारचं जे ऍडव्होकेट आहेत, वकील आहेत, अशा एक खूप सामाजिक संस्थांमध्ये ज्या हिरिरीने भाग घेत असतात अशा आपल्या एका ताईंचा आपण माधुरीताई गरुड यांचा आज इथे प्रवेश करणार आहोत. त्यानंतर आपले दिनेशजी भोसले आपल्या शिरगाव परिसरामधून ज्यांचं भरपूर काम आहे यांचा आज प्रवेश इथे आपण घेणार आहोत. तसंच अविनाश भोपी यांचा देखील आज आपण इथे प्रवेश करणार. ही सगळी मातब्बर मंडळी आहे, यांचा आपापल्या विभागामध्ये काम आहे, त्यांनी आपापल्या विभागामध्ये सामाजिक सेवा केलेली आहे, उपक्रम राबवलेले आहेत आणि कुठेतरी आज त्यांच्या मनामध्ये खंत होती आणि त्या त्यांच्या कामाला पुढे एक मूर्त स्वरूप देण्यासाठी त्यांनी वामनदादांकडे आज प्रवेश घेत आहेत, आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत आणि नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला या लोकांचा आपल्या पक्षासाठी खूप उपयोग होणार आहे आणि चांगल्या प्रकारे आपण त्यांचा उपयोग करून घेणार आहोत. चाणक्याची टीम कुठे असेल त्यांनी हात वर करायचा. चाणक्यवाले कोण आहेत पुढे यायचे जर आपण तर आपल्याला आपण जो पक्षप्रवेश देत आहोत फक्त आपल्याला शिवसेनेमध्ये नावाला पक्ष प्रवेश घ्यायचा म्हणून आपण कोणाचाही पक्ष प्रवेश घेत नव्हतो. आज आपण आत्ताच मी जे नाव सांगितलं माधुरी गरुडताई या मागच्या इलेक्शनला उमेदवार होत्या, थोड्या फरकाने त्या हरल्या असतील पण तरी त्यांनी आपलं काम आपल्या विभागामध्ये चालू ठेवलं होतं. आज एक चांगल्या वकील आहेत, स्वतः ऍडव्होकेट आहेत, सामाजिक संस्था निर्वयी बहुउद्देशीय संस्था आहे, अजून एका संस्थेचे ते सचिव आहेत. अशा एक चांगलं व्यक्तिमत्व आज आपल्या इकडे येत आहे. दिनेश भोसले हे देखील आपल्या शिरगाव विभागामध्ये एक चांगलं नाव असलेलं, एक चांगलं सामाजिक काम केलेलं नाव आहे. अशी बरीच मंडळी आज अविनाश भोपी जे असतील त्यांचं देखील आपापल्या विभागामध्ये एक नाव आहे. या सगळ्या मंडळींना आज इथे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत आपण. आणि त्याचबरोबर आज आपल्या या कार्यक्रमाला आपल्या शिवसेनेचे खासदार श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे इथे थोड्याच वेळात आगमन होईल. आपण निवडणुकांना कसे सामोरे जाणार आहोत आणि त्या निवडणुकांना सामोरे जात असताना आपल्याला काय काय प्रकारे कशा प्रकारे आपल्याला संकट येईल आणि कशा प्रकारे आपण त्याला सामोरे जाणार आहोत आणि आपली या निवडणुकांसाठी स्ट्रॅटेजी काय असेल हे वामनदादा आणि श्रीकांत शिंदे साहेब हे आपल्याला इथे मार्गदर्शन करणार आहेत. तसंच आपले बरेचसे वक्ते आज आपले स्टेजवर बसलेले आहेत. मी आपले अविनाशजी मोरे, मी आपले शिवसेनेचे गटनेते श्रीधरजी पाटील साहेब यांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हॅलो, आपले शिवसेनेचं जे एक शिवसेना म्हटल्यावर आपल्या समोर कसं उभं राहतं, एक डॅशिंग व्यक्तिमत्व राहतं. शिवसेना म्हणजे एक अग्रेसिव्ह, तर त्याकरता असा एक चेहरा जो अग्रेसिव्ह चेहरा आहे आपला शिवसेनेचा, औ मोरे यांना मी विनंती करेन आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. Hello hello
hello hello. या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवराय, घटनेशिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, खऱ्या अर्थाने महिलांना न्याय देणारे सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी पण दाखवले ते बाळासाहेब ठाकरे, व्यासपीठावर असलेले सगळे सर्व मान्यवर, वामनजी म्हात्रे यांचे चाहते, सगळे शिवसैनिक यांना मानाचा मुजरा. मी दोनच मिनिटं सांगेन की ज्यावेळेला वामन म्हात्रे शिवसेनेचा बदलाचा शरप्रमुख झाला तर मी वेगळ्या पक्षाचा शहरप्रमुख होतो. दोन हजार सात ते दोन हजार पंचवीस एकोणीस वर्ष सिदर एखादे कार्यक्रम चालू करणं, बदलापूर महोत्सव असेल, हळदी कुंकू असेल, बाळ मेळावा असेल, मॅरेथॉन असेल आणि सध्या ताब्यात घेतला आगरी महोत्सव असेल, असे कंटिन्यू पाच ते सहा प्रोग्राम बदल गावाच्या नदीवर असला बदलापूर महोत्सव असेल, एखादा कार्यक्रम चालू करणं फार सोपं असतं, एक अँब्युलन्स आणणं सोपं असतं, पण कंटिन्युटी आणि सातत्यता ही फार मुश्किल असतं. आपल्याला एखादी गोष्ट नाही जमत ती बाबा म्हात्रेंनी ती गोष्ट एकोणीस वर्ष कंटिन्यू टिकून ठेवली. मला अजून आठवतं, काटरे हॉलला एकनाथ शिंदे आले होते, नुकतेच जिल्हा प्रमुख झाले होते. उद्या मी वेगळ्या पक्षाचा शहरप्रमुख होतो, पण आम्ही जेव्हा लक्ष ठेवायचो काय करतो तो पक्ष वेगळा होता, तिथे आमची मिटिंग चालायची. पण एकोणीस वर्ष एखादी कार्यक्रम टिकून ठेवणं, तो दहीहंडी असेल तुकाराम इथे छोटा विषय नाहीये. मी दोन हजार दोन पासून गणपती विजयोत्सव करतो. आता मी कोऱ्या ताकद देणार आहे. कंटिन्युटी जमणं सातत्य कधीच शक्य होत नाही. तुम्ही एखादा कार्यक्रम वीस वर्ष टिकून ठेवा आणि आम्हाला चॅलेंज करा. शिरगाव मध्ये अरे अमृत चालू केले, ते फोटो पण लोकांकडून ठेवले तुम्ही सगळे. मोहन शेट्टी हँडी चालू केली. छोटा विषय नसतो ते करणं, ते मात्र जमलं. दुसरा विषय सांगेन की कोरोनामध्ये वामन शेट्टी मला सांगितलं की चल आपल्या आपल्या जायचंय. बरं कुठे? या ह्या हॉलला सीधा तुझ्या तुझ्या हॉलला का पीपी किट नाही, काय नाही, लोक घाबरली होती, आवाज नाही, सगळ्यांच्या घरातून बाहेर कोण नाही, रेल्वे ट्रॅकवरती माणसं नाही, बाजारमध्ये पाखरू नाही. आम्ही दोघांना आपली उचल करण्याने मागे होता आणि पब्लिक सगळी ऍडमिट होती. बिना पीपी किट, फक्त मास्क लावून वामनशी आपली उचलून निघून बसलो. कारण काय झालं, ही सेवा करता करता अंगामध्ये एक जिद्द येते. आणि त्या दोन दिवसानंतर शिंदे साहेब मला वाटते कल्याणमध्ये तुकाराम शेठ बंड्या दहावीला मला गेले, बंड्या दहावी शिवसैनिक. म्हणजे विषय कसा आहे, वामन शेट्टी चालू केलेली प्रथा ही कंटिन्यू राहिली आणि एवढी डेअरिंग कोणाची नसते. वामन शेठच्या घरातला पण एक जीवदान सख्खा भाऊ गेलाय या कोरोनाच्या पिरियडमध्ये. मी परत सांगेन की कंटिन्युटी आणि कोरोनामध्ये काम करणारा वामनदा म्हात्रे. त्याचबरोबर शेवटचा विषय सांगेन की ह्याच ठिकाणी ऑक्सिजन संपलं होतं. इथे भरत नगर कुठे असेल तर मला माहित नाही दुकानचे. ऑक्सिजन संपल्यानंतर बोरसे सीओ होते ते, ते सांगितले बऱ्याच माणसांचे जीव गमावते आधी, ऑक्सिजनची कमतरता आहे. वामनशेठनी गाडी काढली रात्री दीड वाजता, त्याच्या मागे गणे राणे आणि भरत हे वाशीला गेले. म्हणजे बघा दादागिरी कुठे करायची आणि मारामारी कुठे करायची. रस्त्यात गाडी अडवल्या, भले गुन्हा लागले हरकत नाही, कारण माणसं मरतील. शिवोनी सर्व सांगितलं होतं ही जबाबदारी माझ्याकडे नाही, बऱ्याच जणांची बळी जाते, पण ऑक्सिजन माणसं बरं होती. दोन तासात गाडी वामनशेठच्या जीवाला सिलेंडर लावले आणि बऱ्याच त्यांचे जीव वाचवले. तो खऱ्या अर्थाने करोनाचा वामनदादा म्हात्रे त्यांनी काय वाचवा. आणि मी परत एकदा माझं भाषण संपवतो. जय जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद. आपण कंटाळलात का? ज्याच्यासाठी आलोय ना त्या हक्काच्या प्रश्नासाठी आलोय. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अवघ्या पाच मिनिटात खासदार साहेबांचे येणं होईल, तोपर्यंत मी सन्माननीय सौभाग्यवती शीतलताई राऊत यांना विनंती करतोय. ताई माईक देऊ का तिकडे?
आई तिला सांगा मोबाईल
शीतलताई राऊत आपल्याला संबोधित करतील. मी बदलापूरमध्ये आता त्यांना दुसऱ्यांदा ऐकणार आहे.
नेट चालू करायला सांगा.
हा माईक तिथेच गेला असता बरं झालं. Hello hello hello
तो बदलापूरचा ठेवलाय तिला सांगा.
hello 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 hello.
तिला सांगा बदलापूरचा मोबाईल ठेवलाय घरी.
धन्यवाद दादा. कोगा बदलापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ता मेळाव्यासाठी सन्मान्य व्यासपीठ, सर्व उमेदवार आणि माझे मतदार बंधू भगिनींनो आणि समस्त शिवसैनिक कार्यकर्ते, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या विचारांना प्रेरित होऊन या शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माझे मोठे दीर स्वर्गीय मोहन राऊत यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. या या बदलापूर शहरामध्ये दोन हजार आठ पासून या शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना खरोखरच बाळासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या प्रेरणेतून शिवसेनेचं काम चालू झालं. दोन हजार दहाला सर्वप्रथम या कोगा बदलापूर शहरामध्ये नगरसेविका म्हणून मी कार्यरत झाले. दोन हजार पंधराला बिनविरोध नगरसेविका म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून या कोगा बदलापूर नगरपालिकेमध्ये गेले. संपूर्ण शिवसेनेने ठेवलेला विश्वास आणि शिवसेनेने दिलेली शिस्त ही आजपर्यंत कुठेही खंडित पडलेली नाहीये.
जेवली? जेवण केलं? जेवण केलं का?
आणि आज दोन हजार पंचवीस साली ज्या वेळेला कोगा बदलापूर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली त्यावेळेला मला असं वाटतं की सगळेजण नेहमी म्हणत असतात की राजकारणामध्ये आपल्याला आपल्या नशिबाबरोबर कार्यकर्त्यांची, आपल्या घरातल्यांची आणि आपल्या मतदार बंधू आणि भगिनींची साथ हवी असते.
करून घे.
मला असं वाटतं की थोडंसं नशीब चांगलं आहे. यावेळेला माझ्यासोबत या कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि मी एकत्र पॅनल क्रमांक नऊ ला निवडणूक लढवत आहे. मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की खरोखरच आज या ठिकाणी संपूर्ण बदलापूरमध्ये भगवं वातावरण आहे. शिवसेनेचं वातावरण हे नेहमीच चांगलं आहे, कारण शिवसेना हा पक्ष प्रत्येकाच्या मदतीसाठी आणि अवेळी धावून जाणारा पक्ष आहे. प्रत्येकाने मगाशी दादा जेव्हा बोलत होता तेव्हा तो सांगत होता की शिवसेना हा शिस्तबद्ध पद्धत आहे, पक्ष आहे आणि गोरगरिबांसाठी धावून जाणारा पक्ष म्हणजे शिवसेना पक्ष आहे. वामनदादाचं कार्य तर बदलापूर शहरामध्ये आहे. आपटेवाडी शिरगावमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमचं राऊत कुटुंब देखील या शिवसेनेच्या माध्यमातून कार्य करत आहे आणि हाच विश्वास शिवसेनेने आमच्यावर ठेवला आणि या निवडणुकीमध्ये माझे पती देखील श्री प्रवीण भाऊ राऊत, माझ्या मोठ्या जाऊबाई विजया राऊत यांना उमेदवारी दिली. त्याबद्दल देखील पक्षाचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करते. सांगायचं झालं तर बऱ्याच लोकांनी सांगितलं की कोरोनाच्या काळामध्ये खरोखरच शिवसेनेने जे कार्य केलेलं आहे या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये, मला असं वाटत नाही दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा कुठलाही नगरसेवक का कार्यकर्ता हा रस्त्यावर होता. प्रत्येक माणसासाठी जर धावून जाणारा जर कोणी कार्यकर्ता असेल तो तो फक्त शिवसेनेचा कार्यकर्ता होता. मी देखील स्वतः अनेक वेळा त्या गौरी हॉलला ज्या वेळेला कोविड सेंटर होतं त्यावेळेला अनेक वेळा मी अनेक लोकांसाठी या ठिकाणी आलेली होते. कोविड हा असा संघर्षाचा काळ होता की आपण त्याची कल्पना देखील करू शकत नाही. इतका विचित्र आणि भयानक परिस्थितीमध्ये लोकांसाठी जर धावून जाणारा जो पक्ष आणि जी माणसं होती ती शिवसेनेची होती. आमचे श्रीधर दादा या ठिकाणी आहेत. मी अनेक वेळा त्यांचं डोकं खाल्लेलं होतं, दादा या व्यक्तीला ऍडमिट करायचे, दादा याला रेमडेसिवीर इंजेक्शन पाहिजे, दादा हा व्यक्ती काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, तो डॉक्टर त्या ठिकाणी लक्ष देत नाही. श्रीधर दादा आणि माझं नातं एक लहान बहीण मी त्यांची आहे आणि ते माझे मोठे बंधू आहेत. नेहमीच मला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन गेले अनेक वर्ष या बदलापूर शहरामध्ये काम करताना ते करत आहेत. अनेक व्यक्ती या बदलापूर शहरामध्ये अशा आहेत की ज्यांच्या कार्याची पोचपावती बऱ्याच वेळेला कमी त्याच्यामध्ये पोचली जाते. पण शिवसेनेच्या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की या ठिकाणी आपण काम करतो. आताची निवडणूक लागलेली आहे, मतदार यादीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात घोळ आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात घोळ आहे की आमच्या अरुण दादांनी तर डोक्याला हातच लावला होता.
दादा लावला ना, डोक्याला हातच लावला होता आणि मी त्यांची साक्षीदार आहे. मी, अरुण दादा, आऊ दादा, आमचे श्रीधर दादा, वामन दादा नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करताना मला आनंद होतो सांगताना की एक लहान बहीण म्हणून त्यांनी मला नेहमी त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टींमध्ये समाविष्ट करून घेतलेलं होतं. आणि छोट्या छोट्या काही गोष्टी असतात ना, माझ्या पण मनात काही गोष्टी असल्या तर मी आमच्या या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींना सांगत होती. कारण शिवसेना हा पक्ष हा कुटुंब पक्ष आहे. कुटुंब म्हणजे आपलं जसं कुटुंब असतं तसं कुटुंबाला आपण धरून चालतो किंवा त्याच्यावर प्रेम करतो. असं शिवसेना पक्षामध्ये कार्यकर्त्यांना जपलं जातं, कार्यकर्त्यांना मान सन्मान दिला जातो, कार्यकर्त्यांना विश्वास असतो. आज वीस वीस वर्ष या ठिकाणी कार्य करत असताना जर कार्यकर्ताच आमच्या पाठीशी नसेल तर मला नाही वाटत की कुठलाही नगरसेवक या ठिकाणी निवडून येऊ शकतो. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे, तुम्ही दिलेल्या विश्वासाची आहे आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाची आहे. आज मगाशी सगळ्यांनी सांगितलं की दोन वर्ष करोनाच्या काळात वामनदादांनी अन्नछत्र या ठिकाणी चालू ठेवलं होतं आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होईल, माझ्या घरातली बरीच व्यक्ती या ठिकाणी आहेत. आम्ही वामनदादांना पण एकदा सांगितलं होतं, आमच्या कुटुंबाने त्यांना एक पदवी दिलेली आहे, अन्न पुरवठा मंत्री. बदलापूरचे अन्न पुरवठा मंत्री हे वामनदादा आहेत. माझा पुतण्या आकाश या ठिकाणी आणि गालातल्या गालात हसतो तो. खरोखरच कुठल्याही व्यक्ती म्हणजे करोनाच्या काळात तर त्यांनी मदत केलेलीच आहे, पण त्यांच्या घरी देखील कुठला व्यक्ती गेला ना तर त्याला बाजूला बसून त्याला जेवण घातल्याशिवाय ते त्यांच्या घरातून बाहेर पाठवत नाही. म्हणजे कुटुंबात माझा सांगायचा उद्देश एवढाच आहे की जसं कुटुंबातल्या व्यक्तीची काळजी घेतली जाते तशीच कार्यकर्त्यांची काळजी घेतली जाते. आणि वामनदादांच्या माध्यमातून हे बदलापूर बदललेलं बदलापूर आहे. आणि मी मागे सांगितलं, मी या बदलापूरमध्ये जेव्हा जन्म झालेला आहे आणि बदलत्या बदलापूरचा चेहरा मोहरा मी स्वतःच्या डोळ्यांनी देखील बघितलेला आहे. या बदलत्या बदलापूरमध्ये आणि या विकासामध्ये शिवसेनेचा जो सिंहाचा वाटा आहे, मला असं वाटतं तो वाटा कुठल्याही दुसऱ्या पक्षाचा नसेल. एक उत्तम प्रतीचं बदलापूर, एक चांगल्या प्रतीचं बदलापूर हे करण्याचा मानस मला असं वाटतं शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना आम्हाला मिळालेला आहे. वामनदादा म्हात्रे यांनी बरेच वर्ष हे शिवसेना प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख हे सॉरी शिवसेना शहर प्रमुख हे पद बदलापूर शहरामध्ये भूषवलेले आहे आणि त्याला कुठेही गालबोट लागलेले नाही. मला असं वाटतं की त्यांच्या माध्यमातून अनेक चांगली कामं या ठिकाणी झालेली आहेत. सामाजिक कामं तर त्यांच्या माध्यमातून होतच असतात. आणि मगाशी बरेच जण म्हणतात की निवडणुका आल्या की कामं होतात, निवडणुका आल्या की कार्यक्रम होतात, पण शिवसेना असा पक्ष आहे की मगाशी अवदादा बोलला वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष सातत्याने काम करणं हे काही खायचं गोष्ट नाहीये. काम करण्यासाठी तुमची मॅन पॉवर पण लागते, मनी पॉवर पण लागते, सगळ्याच गोष्टी लागतात. कुठल्या एकाच गोष्टीनी कुठल्याही कामाचं सातत्य हे टिकत नाही. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत, म्हणून आज आम्ही या ठिकाणी या मानाने आणि सन्मानाने उभे आहोत. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की आज ही जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी कुठेही खूप असं ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाहीये. आमच्या सकट तुम्ही सगळ्यांनी देखील कुठल्याही प्रकारचा ओव्हर कॉन्फिडन्स नाही पाहिजे. सगळ्यात पहिले सगळ्यात चांगलं तुमचा मतदार यादीचा अभ्यास पाहिजे. जोपर्यंत तुमचा चांगला मतदार यादीचा अभ्यास होऊ शकत नाही, मला असं वाटत नाही की तुम्ही कुठेही पुढे जाऊ शकता. आमचे श्रीधर दादा नेहमी सांगत असतात, मला त्या दिवशी मला ही तुझी भगवद्गीता आहे, ही भगवद्गीता समजून आता रोज हिचा अभ्यास कर आणि पुढे जा. दादा खरोखरच गेल्या एक महिन्यापासून नाही, गेल्या वीस वर्षापासून सातत्याने वार्डाचा अभ्यास करते. बारा बारा तास एका जागेवर बसून ती यादी चाललेली आहे, त्या यादीचा अभ्यास केलेला आहे. असंच काम तुम्ही सगळ्यांनी देखील करावं. प्रत्येक मतदार यादीमध्ये आपले मतदार कुठे आहेत, काय आहेत याच्याबद्दल तर वामनदादा सांगतीलच, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या नगरसेवकाने आणि आपल्या शहर प्रमुखाने जी काही कामं केलेली आहेत ती कामं तुम्हाला तुमच्या मतदारांपर्यंत नेऊन पोहोचवायची आहेत. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मतदारांपर्यंत शिवसेनेच्या माध्यमातून झालेली जी काही कामं आहेत ती नेऊन पोहोचवत नाही, तोपर्यंत एक दोन टक्के आपल्याला काम करावं लागेल, तुम्हाला तिथे जावं लागेल, तुमची पोस्ट कॉपी त्यांना द्यावी लागेल आणि आमच्या वतीने त्यांना आश्वासन.